नमस्कार मंडळी, पूजा's किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत चिकन अफगाणी. पहिल्यांदा आपण बनवून घेणार आहोत चिकन मॅरिनेशनसाठी लागणारी पेस्ट. इथे मी चार मिरच्या घेतल्यात, अख्खा कांदा चिरून घेतलाय, दहा बारा काजू घेतलेत, लसूण घेतलाय, आलं आलं घेतले आणि कोथिंबीर घेतली. ह्याची आपण आता पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट झालेली आहे तयार. आता आपण तयारी करायला घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण दही घेऊया. इथे मी अर्धा वाटी दही घेतलंय. याच्यामध्ये मी फ्रेश क्रीम घालून घेणार आहे. छान फेटून घेतलंय. ह्याच्यात आपण बनवलेला मसाला टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, कसुरी मेथी. हे आता आपण मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. हे आता परत आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यात आपण आता चिकन घालून घेणार आहोत. आता हे आपण मॅरिनेट होण्यासाठी एक तासभर ठेवून देणार आहोत. एक तास झालेला आहे, आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. आपण आता ते फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. हे झालेलं आहे. आपण आता हे काढून घेणार आहोत. चिकन फ्राय झालेलं आहे. इथे मी दुसरा पॅन घेतलाय, ह्याच्यात मी तेल घालून घेणार आहे. तेल घातल्यानंतर त्याच्यात इथे मी तमालपत्र घेतले, दालचिनी घेतली आहे आणि काळी मिरी घेतली, ती त्याच्यात टाकून घेणार आहे. ग्रेव्ही उरली होती ही मी त्यात घालून घेणार आहे.
हे छान मिक्स करून घेऊयात. इथे ग्रेव्ही आपली छान तयार झालेली आहे. ह्यात आपण चिकन घालून घेणार आहोत. आता हे आपण छान ढवळून घेणार आहोत आणि छान थोडा वेळ एक पाच मिनिटं ठेवून घेणार आहोत गॅसवर. मिनिट झालेले आहेत, आपलं चिकन रेडी आहे.